आदरणीय पवार साहेब, मी 5 पुस्तकं बळेबळेच घेतली, म्हणजे फार काही मी कधी वाचत नाही, परंतु हे पुस्तक मी वाचलं आणि ही प्रत्येक कर्मचाऱ्याची कहाणी आहे आणि म्हणून या पुस्तकावरचं हे मनोगत आपल्या राज्यातील 25 लाख कर्मचारी अधिकाऱ्यांना लागू आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी दुसऱ्या भागाकडे लक्ष वेधत आहोत. राज्यातील सर्व 11 कोटी जनते हो किंवा या ठिकाणी ह्या पुस्तकाचं समीक्षण करताना आपल्या 25 लाख शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना मी प्रांजळपणे सांगू इच्छितो की भारताच्या अशा महान विद्या आहेत की ज्यामुळे डायबिटीसच्या गोळ्या बंद होतात, डोळे सुधारतात, आपलं कुटुंब चांगलं होतं आणि हे सर्व मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं आहे. तुम्ही जरूर वाचा ही विनंती. रोज रोज 15 किलोमीटर चालणं हा डायबिटीसचा कंट्रोलचा प्रकार नाही. त्यामुळे सर्व 25 लाख कर्मचारी अधिकाऱ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवा आणि डिस्क्रिप्शन ऐका आणि आपलं जीवन चांगलं करा.